कोल्हापुरातील बालकल्याण संकुल ही अनाथ, निराधार, एकल पालक, समाजाने टाकून दिलेल्या मुलामुलींचे माहेरघर आहे. ही संस्था मुलींना उत्तम शिक्षण देऊन त्यांच्या पायावर त्यांना उभे करून त्यांचे विवाहाने पुनर्वसन करते. असाच एक लग्न सोहळा बालकल्याण संकुलात मंगळवारी थाटामाटात पार पडला. बालकल्याण संकुलातील हे पंच्याहत्तरवे लग्न होते, त्यामुळे कोल्हापूरकर ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. चाळीस वर्षांपूर्वी याच संकुलात पहिले लग्न तेरा जून एकोणीसशे पंच्याऐंशीला संपन्न झाले. यानंतर तब्बल चौऱ्याहत्तर लग्न सोहळे पार पडले. संकुलात लहानाची मोठी झालेली पूजा हिचे लग्न ठरले आणि मंगळवारी संकुलातील पंच्याहत्तरवे लग्न थाटामाटात संपन्न झाले.
आज या ठिकाणी पूजा आणि विश्वजित बालसंकुलमध्ये आज थाटामाटात विवाह पार पडला. या विवाहामध्ये अनेक देणगीदार आणि आमचे सगळे सहकारी यांचं जे मदत या ठिकाणी झाली, त्यामुळे हा विवाह अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये साजरा झाला. आणि या विवाहासाठी अनेक लोक आले, त्यामध्ये कलेक्टर साहेब आले, त्यांनी आमच्या मुलीला आणि मुलाला आशीर्वाद दिला. त्याचबरोबर आमचे सगळे ट्रस्टी व्ही बी पाटील उपाध्यक्ष, सुरेश शिपूरकर, त्यानंतर प्रदीपभाई कापडिया, या अनेक आमचे सगळे ट्रस्टी निरंजन वायचळ, एस एन पाटील साहेब, या सगळ्यांनी आज मनोभावे या ठिकाणी हा पंच्याहत्तरावा विवाह सोहळा असल्यामुळं लोकांनी सुद्धा, कोल्हापूरकरांनी सुद्धा उत्स्फूर्त असं सहकार्य या विवाहासाठी केलेलं आहे.
पूजा लहानपणापासूनच बालकल्याण संकुलात वाढली. दहावीनंतर तिने hotel management course Gokhale college येथे पूर्ण केला. सध्या ती बी ए कला शाखेत द्वितीय वर्षात शिकत आहे. भुदरगड तालुक्यातील खानापूर येथील विश्वजित पुजारी याच्याशी पूजाचे मंगळवारी लग्न झाले. विश्वजित सध्या राज्य परिवहन महामंडळ राधानगरी आगार येथे सहाय्यक मेकॅनिक म्हणून सेवेत आहे. पंच्याहत्तरव्या लग्नातील वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यासह संकुलाचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. अंतरपाट धरला गेला, मंगलाष्टके सुरू झाली आणि अखेर बालकल्याण संकुलातील लाडकी पूजा आणि विश्वजित यांचा लग्न सोहळा उत्साहात पार पडला.